कल्याण पूर्व येथील चिंचपाडा ते नांदिवली जिजाऊ वसाहत या परिसरात गेल्या कित्येक दिवसांपासून नागरिकांना मोठ्या प्रमाणात पाणी टंचाईची समस्या भेडसावत आहे. या संदर्भात नागरिकांनी अनेक वेळा महापालिकेकडे तक्रारी केल्या, मात्र महापालिकेने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. पाणी टंचाईची दखल घेत शुक्रवारी शिवसेनेचे कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी नांदिवली चिंचपाडा परिसरातील जिजाऊ वसाहतीचा दौरा करून लोकांना होत असलेल्या पाणी टंचाई तसेच इतर समस्या जाणून घेतल्या. यावेळी महेश गायकवाड यांनी तात्काळ पाणी खात्याचे अधिकारी मोरेश्वर राणे यांना कॉल करून प्रभागात बोलून घेतले. यावेळी महेश गायकवाड यांच्यासह प्रभागातील नागरिकांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरत पाणी समस्येबाबत जाब विचारला. पाणी खात्याचे अधिकारी मोरेश्वर राणे यांनी लवकरात लवकर ही समस्या मार्गी लागणार असल्याचे सांगितले. तसेच पुढील 2 दिवसांत टँकरच्या माध्यमातून पाण्याची सोय करण्यात येईल असं आश्वासन देखील अधिकाऱ्यांनी दिले आहे.
या ठिकाणी मोरेश्वर राणेसाहेब पाणी खात्याचे अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. चिंचपाडा, नांदिवली, जिजाऊ वसाहत, शिर्डीनगर या गोकुळधाम या सद्गुरू सोसायटी म्हणजे या परिसरात पूर्ण जवळजवळ ह्या परिसरामध्ये काही ठिकाणी एक दिवस आड पाणी येतं आणि सकाळी काही ठिकाणी 5 वाजता पाणी सोडतात, तर त्या अर्ध्या एक तासात पाणी ते बंद होतं.
45 सोसायटी
त्यामुळे अनेक लोकांना या ठिकाणी पाण्याची समस्या उद्भवते. या विभागामध्ये खऱ्या अर्थाने काय नागरिकांची समस्या आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही पाणी खात्यातले अधिकारी राणेंना या ठिकाणी घेऊन आलो की आपल्याला कळेल की बाबा लोकांची खरी परिस्थिती काय आहे. आज लोकांचा आक्रोश त्यांनी स्वतः पाहिलेला आहे. या विभागामध्ये पाण्याची टंचाई एवढी कुणकुणते की लोकांना म्हणजे स्वयंपाकापुरती पण पाणी व्यवस्थित मिळत नाही अशी परिस्थिती असल्यामुळे या ठिकाणचं लोकांची मानसिकता पाण्याच्या बाबतीत अतिशय वेदनादायी झालेली आहे. या ठिकाणी राणेसाहेबांनी सांगितलं की आम्ही इथे 6च्या लाईनची काल आयुक्त महोदयांनी लाईन सँक्शन केलेली आहे. 15 दिवसानंतर टेंडरिंग होणार. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या विभागातली समस्या पाण्याची जी आहे ती टळून जाईल.
नांदिवली जिजाऊ वसाहतचा जो भाग आहे, जो पाणी पुरवठ्यामध्ये बाधित झालेला आहे, त्या भागासाठी 6 इंचाची वितरण वाहिनीचे प्राकलन त्यांना माननीय आयुक्त महोदयांनी प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. थोड्याच दिवसामध्ये ह्या कामाची पूर्तता होईल. तोपर्यंत आम्ही टँकर फिलिंग पॉईंट उभे करून टँकरद्वारे पाणी पुरवठा करू.
तर नेमकं किती दिवस लागेल, कारण की प्रोसेस
टँकर फिलिंग पॉईंट आम्ही 2 दिवसातच उभे करू.